News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील प्रसिद्ध अशा इसुबडगाव माध्यमिक विद्यालयाचे सुप्रसिद्ध शिक्षक म्हणून राहुल नानासाहेब कांबळे यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. इसुबडगाव माध्यमिक विद्यालयातील सर्व सहकारी बांधवांच्या सहकार्यातून आणि संस्थेचे सचिव असलेले ज्येष्ठ व्यक्तिमत्व दीपकदादा घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे उत्कृष्ट कार्य सुरू आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षक तसेच पालकप्रिय शिक्षक म्हणून त्यांनी आपलं नाव केलेलं आहे. त्यांना दोन हजार तेवीस चोवीस करिता शरदचंद्र पवार इन्स्पायर फेलोशिप देखील मिळालेली आहे. तसेच मुप्टाद्वारे महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. शिक्षण क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या कार्याचा वेळोवेळी गौरव होत आलेला आहे. ते ज्ञानदानाचं कार्य उत्कृष्टपणे पार पाडत आहेत. आजवर त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. म्हणून अशा या ज्ञानवंत, गुणवंत आणि यशवंत व्यक्तिमत्वाच्या राहुल कांबळे या आदर्श शिक्षकाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, राहुल नानासाहेब कांबळे. मी इसुप वडगाव माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेवर वीस वर्षापासून अध्यापनाचं काम करतो. मी वीस वर्षापासून शिक्षक अध्यापन काम करतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला दोन हजार तेवीस चोवीससाठी फेलोशिप प्रदान झालेली आहे. मी मूळ रुई धानोरा, तालुका गेवराई या गावचा असून बीडमध्ये राहतो. माझे आईवडील बीडमध्ये राहतात. माझे वडील कर्मचारी होते, सरकारी कर्मचारी होते. आम्ही तिघं भावंड, एक शिक्षक मी स्वतः, आमचे दुसरे मोठे बंधू वकील आहेत आणि आमचा तिसरा भाऊ जो आहे तो इंजिनियर आहे, तो मुंबईला राहतो. एक मोठा भाऊ आमचा बीड कोर्टामध्ये वकील आहे. असं आमचं एकूण कुटुंब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून शिका, संघटित व्हा आणि जीवन घडवा या पद्धतीनं आम्ही घडलो आणि आज जे आहे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही वावरत आहोत. धन्यवाद.
शिक्षक म्हणजे काय? तर मला असं वाटतं की शिक्षक या ठिकाणी जो शिस्तप्रिय आहे, कर्तव्यदक्ष आहे, नाही का, क्षमाशील आहे, जो प्रामाणिक आहे, विषयाचं ज्ञान आहे आणि ज्या शिक्षकाला परिस्थितीचं गांभीर्य कळतं अशी व्यक्ती आदर्श शिक्षक होते. कारण अशा शिक्षकांची वाट विद्यार्थी पाहिले असतात. अगदी विद्यार्थीप्रिय, पालकप्रिय शिक्षक असलेले हिंदी विषयाचे शिक्षक सन्माननीय राहुल नानासाहेब कांबळे सर, जे की केज तालुक्यातील इसुबोडगाव येथील इसुबोडगाव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या विद्यालयामध्ये अगदी अध्यापनाचं कार्य करतायत, ज्यांचा नुकताच सन्मान झालेला आहे Sharad Pawar inspire fellowship in education यासाठी.
उच्च माध्यमिक.
त्याचबरोबर आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार यासाठी सुद्धा आमच्या गुरुजींची निवड झाली आहे. सर, अगदी तुमच्या दोन्ही बाबीसाठी अभिनंदन. अगदी मला विचारावंसं वाटतं की तुम्हाला आपण सुरुवात करूया आपल्या शरद पवार इन्स्पायर फेलोशिपपासून, नाही का, ज्याची नुकतीच बातमी पेपरमध्ये आली, तुमचं भरपूर कौतुक झालं.
हं. हं.
नेमकी ही फेलोशिप काय आहे, नेमकी यासाठी काय म्हणजे कुठल्या कुठल्या बाबी असतात की जेणेकरून त्या शिक्षकाला ती फेलोशिप मिळू शकते?
प्रथमतः तुमचे धन्यवाद सर, तुम्ही माझी मुलाखत घेत आहात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस चोवीससाठी एज्युकेशन फेलोशिप मला मिळाली. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही फेलोशिप दिली जाते. कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबईद्वारे दोन हजार तेवीस चोवीससाठी त्यांनी महाराष्ट्रामधून दहा शिक्षकांचे माध्यमिक आणि प्राथमिकसाठी दहा शिक्षकं निवडली गेली.
अच्छा,
त्याच्यासाठी माझा जो नवोपक्रम विषय आहे त्यांना तो आवडला आणि ऑनलाईन प्रक्रियेमध्ये माझी निवड झाली गेली आणि दोन हजार तेवीसला तेवीस चोवीससाठी मला ही फेलोशिप मिळाली आहे सर.
निश्चितच यासाठी तुमचं अभिनंदन आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांसुद्धा अभिनंदन जे तुम्हाला नेहमी सपोर्ट करतात.
हं.
तुमचे जे संस्थाचालक महोदय आहेत दीपकजी घुमरे साहेब, त्यांचंही अभिनंदन की आपल्यासारख्या चांगल्या शिक्षकाला त्यांनी संधी दिली.
हां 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 दीपक दादा घुमरे. हां. हं, हं.
सर, मला एक विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला एखादा गौरव होतो, नाही का, कौतुकाची थाप मिळते, त्यावेळेला निश्चितपणे बळ मिळतं आपल्याला आणखी पुढं जावं, नाही का. तर एक विचारावंसं वाटतं की कशा प्रकारचं आपलं आजवर अध्यापन राहिलं आहे की जेणेकरून सतत आपण विद्यार्थ्यांना, पालकांना या ठिकाणी तुमची टीचिंग आणि तुमच्याबद्दल नेहमी रिस्पेक्ट राहिला खरं तर.
सर, मला जी ही फेलोशिप मिळाली त्यामध्ये आमचे संस्थेचे सचिव दीपक दादा यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांनी मला मार्गदर्शक म्हणून हे काम मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे तर पूर्ण केलेले आहे. आता ज्यावेळेस आपण शिक्षक म्हणून काम करत असतो, आदर्शासाठी आपण मुळीच काम करत नसतो, परंतु माणूस हा अजन्म विद्यार्थी असतो. त्या पद्धतीनं आपण शिकून ते विद्यार्थ्याला दिलं पाहिजे आणि तेच आपण आजपर्यंत जे आहे तर देत आहोत. एवढं मूलमंत्र मानून आपण पुढं चालत आहोत. आदर्शाची आपल्याला
तुमच्या संस्थेचे जे संस्थाचालक आहेत सन्माननीय दीपकदादा घुमरे साहेब, मी तर म्हणेल की त्यांची शाळा ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्यांनी सगळ्यात चांगली शिक्षक त्यांनी घेतलेले आहेत, नाही का, आणि त्यांनी टाकलेला विश्वास शिक्षक बांधव अगदी सार्थ ठरवत आहेत.
हां दादा हं. हां हां हां
अगदी तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की खूप चांगले आपण सगळे बांधव आहात. सर, तुमचा नुकताच या ठिकाणी आता एक राज्यस्तरीय पुरस्कार आदर्श शिक्षक या पुरस्काराने सन्मान होणार आहे.
हां हां हं.
तर एक विचारावंसं वाटतं की या पुरस्काराच्या अनुषंगाने आज मनात काय म्हणजे काय भावना आहेत नेमके आज?
तर सर्वात महत्त्वाची माझी भालचंद्र शिक्षण प्रसारक मंडळामध्ये माझी निवड झाली, ही माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर मी जे तात्यांचे, आमचे आदरणीय तात्या द दबा घुमरे तात्या, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जे काही आदर्श त्यांनी आम्हाला घालून दिलेला आहे त्या आदर्शवत जीवनावर आम्ही चालत असून विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
घुमटे या
आणि आज जो पुरस्कार मला जो मिळालेला आहे राज्यस्तरीय शिक्षकांचा पुरस्कार हा घोषित झालेला आहे, तो एकोणीस तारखेला बीडला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये मुक्टाद्वारे जे आहे तर दिला जाणार आहे.
घोषित झाला तो पुरस्कार. हा लहान असो मोठा असो तो पुरस्कार असतो आणि हा तर तुमचा राज्यस्तरीय पुरस्कार आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने आहे तो.
हा हा
तर हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
प्रथमतः हा पुरस्कार जे आहे तर आमचे संस्थेचे जे तात्या आहेत, दबा घुमरे तात्या, त्यांना मी हा पुरस्कार जे आहे ते समर्पित करतो. आणि आपले जे काही महापुरुष आहेत, ज्योतिबा फुलेंच्या नावाने हा पुरस्कार दिलेला आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्योतिबा फुले नावांचं हे जे नाव जे आहे तर एक जागतिक विद्यापीठ आहे आणि हे विद्यापीठ जे आहे तर ज्ञानाचं विद्यापीठ आहे, तर यांना हा पुरस्कार जे आहे तर समर्पित आहे.
सर, निश्चितपणे अगदी तुमचं कौतुक होतं, कारण कौतुक त्यांचंच होतं की जे व्यक्ती कौतुकास पात्र आहे, नाही का. कारण विद्यार्थी जेव्हा आपण घडवतो त्यावेळेला निश्चितपणे घडवलेले विद्यार्थी एवढंच सांगतात की माझ्या गुरुजीमुळे मी घडलो. तर मागच्या अनेक वर्षापासून तुम्ही मग उल्लेख केला की वीस वर्षापासून वीस एकवीस वर्षापासून आपण अध्यापन करतायत आणि हिंदी या विषयाचं उत्कृष्ट अध्यापन करता. तर आम्हाला हा वीस एकवीस वर्ष प्रवास ऐकायचा आहे, कशा प्रकारे आपण अध्या अध्यापन केलं आहे, वर्गातली आपली शिस्त कशी असते, कशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या भावना ओळखून त्यांची मानसिकता ओळखून आपण शिकवता.
खरं तर शिस्त हा विषय सर फक्त छडीने पूर्ण केला जाऊ शकत नाही. म्हणजे छडी ही शिस्त नाही माझ्या मते. प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. माझ्या मते विद्यार्थ्यांशी आपण हसत खेळत राहू आणि हसत खेळत राहून त्यांच्यासोबत राहून आपण त्यांना जे देणार आहोत ते हसत खेळत जर दिलं तर ते चांगल्या पद्धतीनं आपल्या वर्गामध्ये सहभागी होत असतात. छडी हा शिस्तीचा विषय नाही किंवा छडीची किंवा शिस्तीची व्याख्या ही छडी होऊ शकत नाही. म्हणजे आपण त्या पद्धतीने काम करतो, हसत खेळत त्यांना जे हवंय ते आपण जर दिलं तर ते विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थी जे आहेत तर शांतपणे ऐकून घेतात आणि समरस होऊन ज्ञान ते घेत असतात. आपल्याला जे पाहिजे, आपलं उद्दिष्ट काय की विद्यार्थी घडला पाहिजे. मग हे विद्यार्थी घडण्यासाठी फक्त छडी हा पर्याय नाही, आपण त्यांना एकरूप होऊन शिकवल्यानंतर ते एकरूप होऊन शिकतात आणि आपल्याला प्रतिसाद देतात. अशा पद्धतीने मी आज वीस वर्ष झालं टीचिंग करतोय.
राज्यस्तरीय पुरस्कार घोषित झालेला आहे आणि हा पुरस्कार म्हणजे आदर्श शिक्षक आहे. तर मला तुम्हाला विचारावंसं वाटतं सर की आदर्शाची नेमकी व्याख्या काय, म्हणजे कसं राहावं की जेणेकरून या ठिकाणी आपल्याला लोक ॲप्रिशिएट करतील, विद्यार्थ्यांनाही आपल्याकडनं काही घेता येईल, नाही का. म्हणजे तुमच्या दृष्टीने आदर्श की आदर्श शिक्षकाची काय व्याख्या आहे?
मी सांगितलं सर की आदर्श शिक्षकाची प्रत्येकाची व्याख्या ही वेगवेगळी असू शकते. आता डॉक्टर आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक माणूस हा अजन्म विद्यार्थी असतो. हा, तर त्याच पद्धतीनं आपण ज्ञानाचा कण आणि कण मिळवला पाहिजे आणि ज्ञानाचा कण आणि कण मिळवून तो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. आता प्रत्येकाने आदर्श निर्माण व्हावं यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण करत असतं, पण प्रत्येकाची परिभाषा वेगवेगळी असल्यामुळं प्रत्येक तो आदर्श आहे किंवा नाही हे जे आहे तर समाज ठरवणार असतो.
नाही, प्रत्येकाची परिभाषा वेगळी आहे, पण तुम तुम तुमच्या बाबतीमध्ये, कारण तुम्ही एक चांगले आदर्श शिक्षक आहात नाही का, आणि सतत काही ना काहीतरी विद्यार्थ्यांना द्यायला असतात, तर तुमची शिकवण्याची पद्धत कशी आहे, विद्यार्थ्यांना तुम्ही अधिक का आवडता, नेमके काय असं करता की जेणेकरून तुमच्याबद्दल एक रिस्पेक्ट आहे, प्रेम आहे?
हा हा. हम्म. सर मी भाषा शिकवतो वेळेस कलात्मक पद्धतीने भाषा शिकवतो, नाट्यकरण पद्धतीने भाषा शिकवतो. मग हे जे आहे तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गळी उतरवलं जाते आणि त्याच्याद्वारे जे आहे तर विद्यार्थी मग ते त्यांच्या लक्षात येतं. हे नाट्य पद्धतीने जे आहे तर दिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं आणि त्याच पद्धतीने मी टीचिंग करतो. आणि आदर्श जर म्हणलं तर आपण फक्त विद्यार्थ्यांशी समरस होत त्यांच्या समस्या सोडवीत चाललं हे आदर्श माणूस होत असतो.
मला असं वाटतं की आदर्श शिक्षक म्हणजे तो विद्यार्थ्यांचा एक मार्गदर्शक असतो, तो चांगला मित्र असतो नाही का, तो उत्तम कलाकार असतो, तो चित्रकार असतो नाही का, तो <laughs> सगळे गुण त्याच्यामध्ये आहेत नाही का, आणि ते सगळे गुण मला तुमच्यामध्ये दिसत आहेत सर.
हा हा. मित्र असतो. हा. हम्म. हम्म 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 हम्म. सोशल इंजिनियर असतो. हा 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 हा.
सर थोडंसं मागे जातो मी.
हम्म
Sharad Pawar inspire fellow fellowship in education दोन हजार तेवीस चोवीससाठी आपण पात्र ठरलात, तर म्हणजे काय केलं नेमकं की तुमची तुम्हाला या ठिकाणी ही फेलोशिप भेटली?
हम्म हम्म. सर मी अगोदर त्यांच्याद्वारे जे आहे तर नाव नोंदवण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया राबवलेली आहे दोन हजार तेवीस चोवीससाठी. त्यांनी महाराष्ट्रातून
म्हणजे ही नावनोंदणी प्रक्रिया केव्हा असते नेमकी?
ही नोव्हेंबर डिसेंबरच्या ऑक्टोबर ते डिसेंबरच्या आसपास ही ऑनलाईन प्रक्रिया निघते.
अच्छा, बरं
ते त्यांची ते सांगतात, बातम्या वगैरे येतात. मग याच्यामध्ये जे आहे तर नाविन्य पूर्ण उपक्रम राबवण्यासाठी जे शिक्षक धडपड करत असतात, कारण की महाराष्ट्रामध्ये असे खूप शिक्षक आहेत की नाविन्य उपक्रम राबवतात, धडपड त्यांची चालू असते. आता माझा ह्याच्यामध्ये विषय होता की पौगंड अवस्थेतील विद्यार्थ्यांच्या खूप समस्या असतात, कारण की नववी दहावीचे जे विद्यार्थी असतात त्यांचं वय वाढतं, परंतु त्यांना प्रश्न विचारता येत नाही, कारण की वयानुसार प्रश्न असतात.
बरं.
ही प्रश्न विचारायची कोणाला, कारण की ही प्रश्न विचारले तर कोणी उत्तरही देत नाही, कारण की ही प्रश्न विचारता सुद्धा येत नाही. सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे ही प्रश्न विचारता येत नाही. वादळी अवस्था सायन्सने त्याला सांगितलेले की पौगंड अवस्था म्हणजे वादळी अवस्था. मग ही समस्या सोडवण्यासाठी आपण शिक्षकांना शिक्षकांनी त्यांना न काही विचारता वयामध्ये आल्यानंतर ती प्रश्न असतात, मग त्या प्रश्नावर उत्तर शोधण्यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवले, वर्षभर आपण कार्यक्रम राबवले.
की जसं की आता पौगंड अवस्थेतील विद्यार्थी हा जो आहे तर देशाचा महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. म्हणजे याच्यामध्ये नैतिक मूल्य कशी ठरवली जावीत, मग नैतिक मूल्यासाठी आपण जे आहे तर वेगवेगळे जे प्रख्यात लोक आहेत नैतिक मूल्याचं शिक्षण देणारे, मग त्यांना आपण शाळेवर बोलवलं आणि त्यांच्याद्वारे जे आहे तर नैतिक मूल्य कशी राबवली जातील किंवा त्यांच्यामध्ये नैतिक मूल्य निर्माण कशी होतील याच्यासाठी जो आहे तो कार्यक्रम राबवला. समजा आता मुली आहेत, मुलींमध्ये जे आहे तर मासिक पाळी याच्यावर आपण बोलत नाही, परंतु ही खूप मोठी मुलींची समस्या आहे. मग मासिक पाळीमध्ये आपण कोणत्या पद्धतीनं आपलं शरीर स्वच्छ ठेवलं पाहिजे, स्वच्छता कोणत्या पद्धतीनं राबवली गेली पाहिजे, मग मुला मुलींचे वेगवेगळे गट तयार करून स्पेशली मुलींसाठी स्त्री डॉक्टर आपण बोलवला. म्हणजे त्यांच्या ज्या समस्या आहेत म्हणजे आपण बोलतं करायला पाहिजे, विद्यार्थिनीला आपण बोलतं केलं, त्यांच्या मनामध्ये जे प्रचंड समस्या आहेत या वयानुरूप, मग या वयानुरूप ज्या समस्या असतील त्या समस्या त्या शिक्षका त्या शिक्षकांना तर त्या सांगू शकत नाही. मग त्यांनी काय करायचं, त्यांनी ते आपण स्पेशली महिला डॉक्टर बोलवले. मग महिला डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की बाबा मासिक पाळीमध्ये कोणत्या पद्धतीचं तुमची स्वच्छता राखली पाहिजे, आहार तुमचा कसा असावा, तुमचे शरीर जे आहे तर हे सर्व सोसण्यासाठी तुमच्या शरीराला आहार कोणता असावा. मग याच्यासाठी जे आहे तर आपण तेवीस चोवीस मध्ये वर्षभर कार्यक्रम राबवले आणि ते कार्यक्रम राबवल्यानंतर मग हा फेलोशिपचा कार्यक्रम आता आठ डिसेंबरला जे आहे तर प्रदान केला गेला. त्याच्यामध्ये सुप्रियाताई यांची महत्त्वाची भूमिका होती, म्हणजे ते कार्याध्यक्ष आहेत, त्यांच्या म्हणजे एकदम त्यांच्या विचारामधूनच हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
एखादा उपक्रम हाती घेणे आणि तो चांगला हाताळणे खरं तर एक चॅलेंज असतं नाही का?
हा हा हा
आणि कुठलीही गोष्ट हाताळत असताना किंवा एखादा उपक्रम राबवत असताना मग शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा संस्थेचे सचिव अध्यक्ष असतील किंवा आपले सगळे सहकारी असतील, विद्यार्थी, पालक, कारण सगळ्यांचं सहकार्य आहे तर आपण एखादी गोष्ट चांगली करू शकतो. तर तुमच्या बाबतीत नेमकं काय घडलं?
नाही, मला तर माझे सर्व जे सहकारी आहेत, म्हणजे माझ्या शाळेमधले सर्व सहकारी आहेत, सर्व सहकाऱ्यांचं मला योगदान हे खूप चांगल्या पद्धतीनं राबवलं. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक भोसले सर यांचंही खूप मोलाचं योगदान आणि माझी सर्व शाळेची सर्व टीम यांनी माझ्यासाठी कधी मी एखादा शब्द त्यांना सांगितलं की आपल्याला हा आज कार्यक्रम घ्यायचा आहे, विद्यार्थ्यांच्या समस्या, मग आपण काय केलं सर की विद्यार्थी समस्या तुम्हाला सांगत नाहीत, कारण पौगंड अवस्थेमधले विद्यार्थ्यांच्या समस्या ते तुम्हाला कधीच बोलत नाहीत. मग आपण समस्यांना काय केलं की त्यांच्या समस्या एका बॉक्समध्ये टाकण्यासाठी सांगितले पेटीमध्ये, आणि त्या समस्या त्याच्यामध्ये आल्या. आता त्यांना समस्या सांगायला अडचण येईल, परंतु त्या बॉक्समध्ये टाकायला अडचण नाही. मग त्यांनी त्या समस्या त्या बॉक्समध्ये टाकल्या. बॉक्समध्ये टाकल्यानंतर आपण ते प्रश्न त्या बॉक्समधून बाहेर काढून जे आहे तर त्याच्यानुसार आपण हे कार्यक्रम वर्षभर ठरवले. म्हणजे माझ्या शाळेची टीम ही खूप महत्त्वाची आहे, ज्यांनी मला जे आहे तर खूप महत्त्वाचं माझ्या पाठीशी उभे राहिले आणि माझ्या सर्व योगदानामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
तुमच्या या चांगल्या स्तुत्य उपक्रमाचं फार कौतुक होत आहे आणि याच्यामुळे निश्चितपणे संस्थेची मान उंचावल्या गेली. अगदी ज्या ज्या शाळेमध्ये मला असं वाटतं की कांबळे गुरुजीसारखे गुरुजी आहेत ती शाळा अगदी नावारूपाला येते नाही का?
हम्म. हा हा
सर, मला एक विचारावंसं वाटतं की सु वीस वर्षापूर्वी, एकवीस वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही अध्यापनाला सुरुवात केली होती, त्या काळातले पालक आणि विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची मानसिकता वेगळी होती आणि आता काळ बदलला नाही का?
हम्म. हा.
आता काळ का बदलला नेमका? कारण विद्यार्थ्यांसमोर तर पर्याय आले आता. म्हणजे काय की एखादा धडा आहे किंवा कविता आहे, जर नाही समजली तर यूट्यूब आहेच, एखादा ऑनलाईन क्लास आहेच, स्पष्टीकरणासाठी गुगल आहेच, नाही का?
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
अगदी वेगवेगळे ॲप्स आहेत. तर अशा या बदलत्या परिस्थितीमध्ये नेमके शिक्षकासमोर काय आव्हान आहे ॲक्च्युली, म्हणजे तुमच्यासमोर, की जेणेकरून या सगळ्या आव्हानाला सामोरं जायचं आहे आपल्याला आणि विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी शाळा आवडली पाहिजे, वर्ग आवडला पाहिजे आणि वर्गासकट गुरुजी गुरुजीसुद्धा आवडले पाहिजेत. तर नेमका आपले नेमका आपला रोल काय असतो आता?
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर की हे कितीही बदलत चालतात, वर्षानुवर्षे येतात, बदलत चालतात, परंतु आपण बदलत्या काळानुसार शिक्षकांनी सुद्धा बदललं पाहिजे.
अपडेट राहिलं पाहिजे.
हा, अपडेट राहिलं पाहिजे. कारण टेक्नॉलॉजी आलेली, विद्यार्थी बदललेला आहे, कालखंड बदललेला आहे. मग आपण धावत्या काळानुसार आपण स्वतःला अपडेट करून जर घेतलं, आपण ज्ञानाचा कण ना कण मिळवला, तर आपण अपडेट जर राहिलं तर विद्यार्थ्यांना सुद्धा आपण तेवढ्या प्रमाणामध्ये देऊ शकतो. आणि काळ बदललेला आहे. वीस वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता, आजचा सुद्धा काळ वेगळा आहे. आज जे आहे तर तंत्रज्ञान एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हवी झालेले आहे, कारण की त्यांना जर शिक्षक, तरीही शिक्षकाचा रोल हा महत्त्वाचाच आहे. आपण विद्यार्थी केंद्र म्हणून जे आहे तर पुढं चाललं पाहिजे आणि टेक्नॉलॉजी येत असते, परंतु शिक्षक हा शिक्षक महत्त्वाचा घटक आहे शाळेसाठी. हा हा हा.
निश्चितच सर, फेलोशिप मिळाली आहे, आता आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे, जबाबदारी वाढली नाही का?
हम्म.
काय वाटतं नेमकं, आणखी काय आपली जबाबदारी वाढली, आणखी काय आणखी आपल्याला नवीन करायचं शाळेमध्ये?
मुळात सर शिक्षक म्हणलं की ह्या जबाबदारी त्या शिक्षकासोबत चिटकूनच आलेली, हा कायम असते.
काय कायम असते ती. Yes yes yes.
फक्त आपण जे आहे तर जबाबदारीनुसार काम करत गेलं, जबाबदारीचं काहीच वाटत नाही. हा, की जे आहे ज्या काळानुरूप आपण चालत राहतो त्याच्यानुसार फक्त आपल्याला ठरवायचे की आपण शिक्षक आहोत. आणि ही जी प्रेरणा आहे ही खूप महत्वाची आहे. आणि शिक्षकांची शिक्षक म्हणून जी प्रेरणा आहे आणि त्याच्यामुळे ती जबाबदारी आली आणि जबाबदारी पूर्ण करून तो पुढं जात असतो.
वाचेल तोच वाचेल असं म्हणतात आणि मला असं वाटतं की तुम्हाला वाचायला आवडतं आणि जो शिक्षक स्वतः वाचतो तो विद्यार्थ्यांना वाचवतो.
हा हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म. हा हा हा.
तर आजवर जे तुमचं हिंदी साहित्य आहे, कारण विषय तुमचा हिंदी आहे किंवा मग आपलं मायबोली मराठी आहे, मराठी साहित्य असेल, तर तुम्हाला रुचलेलं भावलेलं साहित्य कोणतं आणि आतापर्यंत काय काय वाचलं नेमकं?
हम्म हम्म हम्म. हा, मराठी आहे, मातृभाषा. हा. म्हणजे हिंदी साहित्यामध्ये सर मी प्रेमचंदजीचं साहित्य वाचलेलं आहे.
बरं
हां, त्यांचं गबन नावाचा उपन्यास जे आहे तर तो मी वाचलेला आहे. त्याच्यानंतर बलराम सहानीचं सुद्धा वाचलेलं आहे.
बरं
म्हणजे आणि मराठी साहित्यामध्ये सुद्धा मी वाचन केलेलं आहे. अक्करमाशी शरदकुमार लिंबोळे वगैरे जे आहे त्यांचं वाचलेलं आहे, किंवा मा आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधव हे मराठीमध्ये हे सुद्धा वाचलेले.
या
ब- बलूतंसुद्धा वाचलेलं आहे. दया पवार यांचं सुद्धा मी वाचन केलेलं आहे. म्हणजे अ, आंबेडकरी साहित्यामध्ये माझं वाचन झालेलं आहे, हिंदी साहित्यामध्ये वाचन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण तो काळे सरांचं एक पुस्तक आहे, म्हणजे कोलाट अं, छोरा कोलाटिका, हां, तर ते हिंदूमध्ये अनुवादित झालेले आहे.
हां, बरं बरं.
ते मराठीमध्ये सुद्धा मी वाचलेले आहे, हिंदीमध्ये सुद्धा वाचलेले आहे.
बरं.
हां हां, कोलाट्याचं पोर मराठीचं जे आहे तर हिंदीमध्ये झालेलं आहे.
कोलाट्याचं पोर. अच्छा.
ते दोन्ही वाचलेले आहे मी, मराठी वाचलं आणि हिंदी वाचलं.
बरं, तुम्ही तुम्हाला वाचनाची आवड आहे, अगदी हिंदी साहित्य असेल, मराठी असेल, विद्यार्थ्यामध्ये ती गोडी निर्माण करण्यासाठी काय करता नेमकं आपण?
हं, हं, हं. त्यांना सर मी अ, हे कोणतंच साहित्य वाचायला सांगत नाही.
अच्छा.
मग त्यांना फक्त मी प्रेरित होणारं साहित्य वाचायला सांगतो. म्हणजे अ, कारवर सारखे जे आहेत, एक होता कारवर नावाचं, फक्त तुम्ही दुसरं काहीच वाचू नका. तुम्हाला आता सध्या वाचण्याची काय आवश्यकता आहे की तुम्हाला प्रेरित होण्याची आवश्यकता आहे.
ज्यातनं आपल्याला प्रेरणा मिळेल.
हां, प्रेरणा मिळेल आणि प्रेरणा मिळून तुम्ही जीवन घडवू शकता.
आणि
कारण त्यांना जीवन घडवण्यासाठी आपण प्रेरित करायचं आहे. दुसरं साहित्य ते सध्या वाचू शकत नाही आणि दुसरं साहित्य याच्यामुळे वाचू शकत नाही की त्यांना वेळ नाही, पुस्तकं खूप मोठी आहे आणि पुस्तकं असल्यामुळे फक्त काय सांगायचं की एक होता कारवर वाचा.
या एकवीस वर्षाच्या या पूर्ण कार्यकाळामध्ये अनेक विद्यार्थी घडले नाही का, आणि ते विविध क्षेत्रामध्ये काम करतात आज.
हां. हं. हां.
तर आम्हाला ते ऐकायचं की आज तुम्ही घडवलेले विद्यार्थी कुठं कुठं आहेत, काय करतात नेमकं, आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटतात त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात?
हं. सर आता हे अ, प्रत्येक शिक्षकांचे विद्यार्थी चौफेर असतात. ते प्रत्येक क्षेत्रामध्ये जातात. काही डॉक्टर असतात, काही इंजिनियर असतात, काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असतात, काही अभिनय वगैरे करतात. म्हणजे असे विद्यार्थी भेटतात, त्यांचे चेहरे आमच्या लक्षात राहत नाहीत, परंतु ते बरोबर ओळखतात. म्हणजे असे खूप विद्यार्थी भेटतायत आणि भेटल्यानंतर सांगतायत की सर मी इकडं आहे, पोलीसमध्ये आहे. तर मी हां, बरं वाटतं.
बरं वाटतं नाही का?
म्हणजे फिलिंग खूप छान होतं.
सर, पहिल्यापासूनच तुम्हाला शिक्षक व्हायचं होतं का अगदी ॲक्सिडेंटली इकडे आलात मग?
नाही, अ, माझी इच्छा होती.
शिक्षक व्हायची.
हां, शिक्षक होण्याची इच्छा होती की आमच्या घरामध्ये कोणीच शिक्षक नाही.
बरं.
वडील शिक्षक नाही, भाऊ शिक्षक नाही, ते इंजिनियर वगैरे भाऊ आहेत. वडील जे आहेत तर गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून ते काम करत होते. परंतु शिक्षकी पेशामध्ये आमच्याकडे कुणीही नव्हतं. मग अ, आम्ही माझी इच्छा होती की शिक्षक होण्याची आणि त्या पद्धतीनं मी काम करत गेलो आणि आज शिक्षक आहे.
तुम्ही तुमची इच्छा होती शिक्षक व्हायची, तुम्ही एम ए बी एड झाला नाही का, आणि मग अगदी शैक्षणिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील एक देव माणूस दबा घुमरे तात्या, तात्याने तुम्हाला संधी दिली आणि मला असं वाटतं की आपल्याला जी संधी भेटली त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे, ते आपण करून दाखवले खरं तर.
हां, एम ए बी एड झालो मी. हां, हां, हां. हं, हं, हं. हां, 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 हां. हं, हं.
निश्चितच. पाहिलं आपण की अगदी Sharad Pawar inspire fellowship in education या फेलोशिपमुळे अगदी सगळ्यांपर्यंत पोहोचलं एक नाव म्हणजे एक आदर्श शिक्षक कांबळे सर, राहुलजी कांबळे सर. कारण शिक्षकाची काय व्याख्या आहे, काय परिभाषा आहे नेमकी, तर आदर्श शिक्षक म्हणजे तोच की जो शिक्षक स्वतः वाचतो आणि विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी प्रवृत्त करतो, विद्यार्थ्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे ज्याला समजतं, विद्यार्थ्यांच्या समस्या. कारण वर्गामध्ये विद्यार्थी तेव्हाच चांगला बसू शकतो जेव्हा त्याची मानसिकता चांगली असेल नाही का, आणि मग ती मानसिकता चांगली करणं हे पहिलं काम आपलं.
आणि मला असं वाटतं की कांबळे सर पहिल्यांदा ते करतात की वर्ग पहिल्यांदा आपला फ्रेश पाहिजे, नाही का?
हां हां.
आणि विद्यार्थ्यांना अगदी हलक्या फुलक्या शब्दामध्ये त्यांना समजेल अशा भाषेमध्ये ते समजावून सांगतात आणि त्यांचा हा फॉर्म्युला कमालीचा यशस्वी झालेला आहे. सर, मी एवढंच म्हणेल की तुमच्याकडनं आणखी खूप भविष्यामध्ये विद्यार्थी घडोत यासाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी आदर्श शिक्षक राहुल नानासाहेब कांबळे सर यांच्याशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.
News One Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.